मार्केटमध्ये जी आत्ता तीस ते चाळीस पर्सेंट डस्टवाली क्रश सँड जी वापरली जाते, ॲक्च्युली ती फार चुकीची पद्धत आहे. ते ज्या वेळेला स्लरी बनते त्याची, तर त्याच्याबरोबर त्या डस्ट बरोबर सिमेंटही एका बाजूला जातं व त्यामुळं कॉन्क्रीट जे होतं, स्लॅब असतील किंवा कॉलम्स असतील, तर स्लरी एका बाजूला आणि खडी एका बाजूला अशा पद्धतीचं आपल्याला कॉन्क्रीट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. जर आपल्याला हे नको असेल तर फक्त सिमेंटचाच प्रादुर्भाव त्याच्यामध्ये दिसला पाहिजे आणि जे पार्टिकल्स आहेत फोर पॉईंट सेवन फाईव्ह पासून ते थ्री हंड्रेड मायक्रॉन पर्यंतचे, ते पार्टिकल्स कसे कॉन्क्रीटमध्ये जास्त ॲड होऊन कॉन्क्रीट कसं मास कॉन्क्रीट होऊन त्याची स्ट्रेंथ कशी वाढवत याच्यावरती फोकस होणं गरजेचं आहे. काही प्रॅक्टिसेसमध्ये गवंडी सेंटरिंगवाले आपल्याला सांगतात की मालाची स्लरी बनली पाहिजे, मालाचं फिनिशिंग दिसलं पाहिजे, पण ॲक्च्युली ही पद्धत चुकीची आहे. आपल्याला फिनिशपेक्षा स्ट्रेंथ कशी मिळेल, कारण त्याच्यावरती आपण इंटेरियर करून आपण त्या कॉन्क्रीटला परत फिनिश देणारच आहे. त्यामुळं ज्याचं काम जे आहे, ज्यांनी स्ट्रेंथ द्यायला पाहिजे त्या स्ट्रेंथवरती फोकस होणं कस्टमरना अपेक्षित आहे.